ज्यांनाही ड्रीम संकल्प बद्दल रिव्ह्यू द्यायचा असेल, मग ते ड्रीम संकल्प सोसायटी बद्दल असू द्या किंवा गणेश उत्सवाबद्दल असू द्या किंवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जे कार्य करतायत त्याच्याबद्दल असू द्या, त्यांनी कृपया आमचे डिजिटल कार्यकर्ते माननीय श्री देवकुळे साहेब यांना भेटायचं आहे.
काय काय नाही, एक नंबर.
कसं वाटतंय काय कार्यक्रमाबद्दल, काय
ते एक तुमचा
खूप
तुमचं मत काय?
छोटासा व्हिडिओ घेतील, त्याच्यामध्ये तुमचा जो रिव्ह्यू असतील तो ते कॅप्चर करतील आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकतील.
जोरदार उत्साह आहे. जवळपास एक हजार कार्यकर्ते गेलेले आहेत. आपण जेवढा अपेक्षित होता त्यापेक्षा खूपच जास्त रिस्पॉन्स इथं भेटलेला आहे. मागच्या वर्षी जवळपास अकराशेच्या आसपास आपण महाप्रसादाचा लाभ घेतला होता. यावर्षी नक्कीच तो काउंट जो आहे तो तेराशे पर्यंत नक्कीच जाईल, कारण ऑलरेडी आपल्या हजार प पत्रावळी संपत आलेले आहे आणि बाहेर नजर टाकल्यास खूप सारे लोक अजूनही पण जेवायच्या वाट पाहत आहेत, पण गर्दीमुळे थोडा उशीर होतोय, त्याबद्दल मंडळाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. आणि हा,
या वर्षी करा कंटिन्यू तुम्ही.
यावर्षी ज्या काही त्रुटी राहिल्या असतील त्यातली एक त्रुटी जाणवते की टेबलची संख्या कमी पडली, परंतु यामागील असा हेतू होता की पावसाळी दिवस आहेत, त्यामुळं बाहेर टेबल लावायला आपल्याला जास्त स्पेस भेटणार नाही, पार्किंगमध्येच लावायला लागेल. त्या दृष्टीने आपण कमी टेबल मागवले होते. पण आता हा एक्सपिरियन्स लक्षात घेता पुढच्या वर्षी नक्कीच जे टेबल्स आहेत त्याची संख्या आपण ही डबल करण्याचा विचार करत आहोत, तर ती काळजी यावेळेस नक्कीच घेतली जाईल. आणि जर काही मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून काही अपशब्द म्हणा किंवा वेगळा शब्द वापरला गेला असेल, पण त्यामागल्या भावनेने लोक या धावपळीच्या याच्यामध्ये थोडा वेळ काढून थोडी समाजसेवा करायचा प्लॅन करतात आणि तेच आपले कार्यकर्ता करतात.
ग्लास आहेत का आपल्याकडे? तिच्याकडनं ग्लास घ्या, ग्लास.
त्यामुळं थोडं गडबडीत म्हणा किंवा थोडं ताणामुळं, लोकांच्या गर्दीमुळं थोडा काही अपशब्द बोललेला असेल तर मंडळाच्या वतीनं सर्व ड्रीम संकल्प परिवाराचे दिलगिरी व्यक्त करतो. आणि असाच उत्साह पुढल्या वर्षी पण ठेवावे. येणाऱ्या काळात नवरात्र उत्सव आहे, कोजागिरी आहे, यामध्ये पण असाच उत्साह ठेवावा अशी सर्वांना विनंती.
घरी बसलेल्या सर्व गणेश भक्तांना नम्र विनंती आहे की त्यांनी खाली येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
या वर्षीचा मागच्या वर्षी आणि या वर्षी जर आपण तुलना केली तर या वर्षीचा जो आपण फूड मेनू ठेवला आहे तो अतिशय वेगळा आहे.
आणि त्यांना आणि जेही ज्यांना खाली यायला जमत नसेल तर त्यांनी घरातल्या एका मेंबरला पाठवून इथून ते पार्सलही घेऊन जाऊ शकतात.
याबद्दल जे भाविक आहेत त्यांची काय प्रतिक्रिया येते? तुम्ही आता सगळ्या पंक्तीतून फिरताय तर तुमचा अनुभव कसा आहे, लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत या नवीन वेगळ्या मेनूबद्दल?
आपण पार्सल न्यायची पण सोय केलेली आहे.
जनरली या महाप्रसादाच्या वेळेस जर विचार केला तर आपण एक कॉमन जो आहे की लोकांची थोडा गैरसमज आहे, मी तर म्हणेन गैरसमज आहे की महाप्रसाद म्हणजे काहीतरी वेगळ्या पद्धतीने किंवा एकत्रित असल्यामुळं त्याचं टेस्ट म्हणा किंवा क्वालिटी म्हणा थोडी डाऊन असेल, असं बऱ्याच जणांचा गैरसमज आहे. तर त्याबद्दल असं सांगायचं की आजचा जो मेनू आहे आणि लोकांच्या प्रतिक्रिया पाहता अतिशय सुरेख मेनू हा मंडळाने डिसाईड केला होता. लोकांच्या मागच्या वर्षीचा फीडबॅक घेऊनच आपण जो लास्ट इयरचा आचारी होता त्यालाच आपण दिला आणि त्याच्यापेक्षाही जास्त उत्कृष्ट असं जेवण त्यांनी दिलेलं आहे. आणि नक्कीच लोकांचा जो गैरसमज होता तो दूर झालेला आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या वर्षी हाच जो काउंट आज जो तेराशे चौदाशे लोकांचा आहे, नक्कीच हा काउंट आपण दोन हजार लोकांपर्यंत महाप्रसाद आपण पोचूया अशी मी आशा व्यक्त करतो.
आता मला तुम्हाला याबद्दल एक पर्सनल प्रश्न विचारायचा. गेली दहा दिवसांपासून तुम्ही खूप सक्रिय आहात, म्हणजे सुरुवाती आपण स्लो सायकलिंग पासून केली होती, आजचा महाप्रसाद, प्रत्येक कार्यक्रमामध्ये तुम्ही स्वतः स्वइच्छेने आणि उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवता, तर या सगळ्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला एनर्जी येते कुठून, हा एक माझा प्रश्न आहे. त्याबद्दल तुमचं थोडंसं मला मत.
एनर्जी वगैरे काही नाही, माझा एकट्याचाच नाही, आपल्या कार्यकर्त्यांमध्ये एक लहान मुलांपासून फार म्हाताऱ्या माणसांपर्यंत
आत्ताच मिळालेल्या सूचनेवरनं काही काळाकरता आपण पार्सल सर्व्हिस ही थांबवलेली आहे.
या सर्वांचा सहभाग आहे.
तरी ज्यांनाही पार्सल न्यायचं असेल ते काही कालांतराने यावे.
कुणी एकट्या एकट्यामुळं हा सर्व जो गणेश उत्सव आहे तो साजरा होत नसतो.
आता आपण सध्या पार्सल सर्व्हिस थांबवलेली आहे.
ज्याच्या त्याच्या टाईमनुसार ॲडजस्टमेंट लोक करून, कारण इथं जर पाहिलं तर आपण जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के लोक हे वर्किंगमध्ये आहेत, जे की रोज सकाळी सातला ऑफिसला जाऊन रात्री नऊला येतात. आणि त्यामधून पण भरपूर लोक अशी आहेत आपल्याकडे, जवळपास चाळीस पन्नास कार्यकर्त्यांचा हा काउंट आहे. आणि त्यामधले रोज चार पाच कार्यकर्ते जरी आले तरी पण आपला कार्यक्रम प्रत्येक दिवशी हा सक्सेसच होत चाललेला आहे. त्यामुळं हे कुणी एकट्या दुकट्याचं आपण यश तर नाही म्हणू शकत, काम नाही, हे सर्व सोसायटीतील रहिवाशांचं आणि जे कार्यकर्ते दहा दिवस सक्रिय होते ज्यांनी टाइम दिला त्यांच्या त्यांच्यामुळेच हा गणेशोत्सव आपण साजरा केलेला आहे आणि तो सक्सेस झालेला आहे.
मंडळाच्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की आता पार्सल थोडा वेळ थांबवायचा आहे. जे बुफेसाठी इथे आहेत त्यांनाच वाढायचं आहे, जे बुफेसाठी आहे त्यांनाच वाढायचं आहे आणि बुफे सारखंच वाढा.
नक्की ज्यावेळेस आपण कोणताही कार्यक्रम करतो, तर प्रवीण सरांनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलं, एकट्याचं काम नाही, जरी त्यांनी सगळ्या गोष्टी लीड केल्या असतील तर हे एकाच संघाचं किंवा समूहाचं आपण सगळे मिळून साजरं करत असतो आणि सगळ्यांचं यश आहे.
हा अभी अभी
त्याबद्दल खरंच म्हणजे त्यांच्या बोलण्यातून असं जाणवतं की काम करताना ते जरी लीड घेत असतील तर त्याचं श्रेय मात्र ते पूर्ण टीमला देतात. त्याबद्दल सर तुमचं मनापासून अभिनंदन आणि आभार की तुम्ही सगळ्यांना त्याचं श्रेय देताय.
बरोबर, धन्यवाद धन्यवाद. पण बरोबर आहे की काय होतं की गणेशोत्सव साजरा करायचा म्हटलं तरी तुम्हाला शंभर प्रकारची वेगवेगळी कामं करतात आणि एकटा माणूस हा करू शकत नाही.
बुफेच्या इथे असलेले कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी वाढताना थोडंसं बघायचं,
तरी म्हणजे एक छोटी गोष्ट जरी धरलं, अगरबत्तीपासून पार जेवणापर्यंत हजारो कामं इथं पडलेले असतात आणि त्याच्यामध्ये हजारो कार्यकर्ते हे इन्व्हॉल्व होत असतात आणि या सगळ्यांमुळेच हा उत्सव साजरा होतो.
पार्सल आपण सध्या देत नाही आहोत, फक्त बुफेचं आपण आता सध्या वाढत आहोत, तर फक्त बुफेचं वाढायचं आहे.
आणि या गणेश उत्सवाचं जर आपण पाहिलं, टिळकांनी जो सुरुवात केली होती त्याचा उद्देशच हा होता की जे काही आपली सोसायटी आहे ते सर्वजण एकत्र येऊन जो आपण म्हणतो सामाजिक कार्य असेल किंवा जो एकोपा जो जप जपतो आपण सर्व धर्म सहभाग, त्यासाठीच आपण हा गणेश उत्सव टिळकांनी साजरा केला आहोत. आणि आपल्या सोसायटीचाही पण हे उद्देश आहे की आपली जी सोसायटी आहे दीड दोन हजार लोकसंख्येची आहे आणि या सर्वच्या सर्व म्हणजे एक चार दोन वर्षाच्या मुलापासून नव्वद वर्षाच्या ज्येष्ठापर्यंत सगळ्यांनी या गणेश उत्सव नवरात्र याच्यामध्ये पार्टिसिपेट झालं पाहिजे, यासाठीच आपण हा सर्व प्रयत्न करत आहोत.
नक्कीच हा कौतुकास्पद तुमचा उपक्रम आहे. तुमच्या या सगळ्या उपक्रमासाठी आपल्या ड्रीम संकल्पच्या नक्कीच शुभेच्छा राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद तुमच्या या अ, महत्त्वाच्या शब्दांबद्दल.
धन्यवाद.